बातमी आहे कांदा उत्पादन संदर्भातील. बीड जिल्ह्यात कांद्याने आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले आहे. बीड तालुक्यातील नेकनूर येथील तरुण शेतकऱ्याने मोठ्या आशेने कांद्याची लागवड केली होती. मात्र हा कांदा बाजारात घेऊन गेले असता त्यांच्या हाती एक रुपया आला आहे. शिवाय त्यांना जवळचे पाचशे अठ्ठावन्न रुपये आडत दुकानदाराला देखील द्यावं लागत आहे. वैभव शिंदे यांच्याकडे सात एकर शेती आहे. त्यापैकी दोन एकरमध्ये त्यांनी उन्हाळी कांद्याची लागवड केली होती. यासाठी सत्तर हजार रुपयांचा खर्च देखील केला होता. यातून चांगला दर मिळेल अशी अपेक्षा त्यांना होती, परंतु प्रत्यक्षात हा कांदा solapurच्या मार्केटमध्ये विक्रीसाठी नेला असता त्याला कवडीमोल दर मिळाला आहे. एक आणि दोन रुपया प्रति किलो प्रमाणे कांदा विकावा लागत आहे. दरम्यान हा कांदा बाजारात घेऊन जाण्यासाठी परवडत नसल्याने शेतातच हा कांदा फेकून दिला आहे. त्यामुळे शेतात कांद्याचा सडा निर्माण झाला आहे. सरकारने शेतीमालाला हमीभाव देऊन कांद्यावरील निर्यात बंदी उठवून आधार द्यावा अशी देखील मागणी आता वैभव शिंदे सरकारकडे करत आहे.
कांदा फेकून देण्यामागचं कारण म्हटलं तर गेल्या दोन दिवसापूर्वी solapur मार्केट यार्डात कांदा विक्रीसाठी घेऊन गेलो होतो. विक्रीसाठी घेऊन गेलेल्या कांद्याला प्रति किलो एक रुपये दोन रुपये असा भाव लागला. त्यातील काही कांदा विकलाही गेला नाही. त्याच्यामुळं पदर भा भाडा असेल, आडत असेल, हमाली असेल, हे पदर खिशातून देण्याची वेळ आली. त्याच्यामुळं हा कांदा तिथं नेऊन जर खिशातून पदर मोड द्यायची वेळ येत असेल तर हा कांदा न्यायचाच कशाला. त्यामुळं हा कांदा इथंच असा रानात फेकून दिलेला आहे आणि तिथं नेऊन डबल पैसे आपल्या खिशातनं भरण्यापेक्षा हा कांदा असाच इथं फेकून दिलेला आहे.
काय सांगाल?
ह्या कांद्याला खर्च म्हणजे मी माझ्या शेतामध्ये एक एकर कांदा लागवड केली होती. खत असेल, बी असेल, कीटकनाशक असेल, फवारणी असेल, यासाठी मला एकरी सत्तर हजार रुपये खर्च आलेला आहे आणि हा खर्च सकट निघत नाही. त्याच्या म्हणजे खिशातून आता कर्ज काढून एकतर हे शेती केली, त्याच्यात दुष्काळी परिस्थिती, सोयाबीनला भाव नाही, इतर कापसाला भाव नाही, त्याच्यामुळं हा कांद्याला भाव न मिळाल्यामुळं हा असाच फेकून देण्यात आलेला आहे. आणि एक एक एकर कांद्याला खत असेल, बी असेल, कीटकनाशक असतील, रोजमजुराचे पैसे असतील, ही खिशातून देण्याची वेळ आली. त्याच्यामुळं माझी सरकारला एवढीच विनंती आहे की आ जेणे ज्या समजा एक तर शेतकऱ्याला हमीभाव द्या आणि जी आत्ता तुम्ही लागू केलेली निर्यात बंदी आहे ती तात्काळ उठवा, म्हणजे शेतकऱ्याला जगण्यासाठी काहीतरी एक आशा पल्लवित होतील नाही आणि दोन चार पैसे मिळतील. त्यामुळे शेतकरी थोडा का होईना म्हणजे असं शेतकऱ्याच्या अडचणी कमी होतील, एवढीच विनंती माझी शासनाला आहे.